विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती, म्हणून नव्हती भीती तिजला पराजयाची, भीती तिजला पराजयाची. जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, म्हणून नाही खंतही तिजला मरावयाची, खंतही तिजला मरावयाची. आज आहे मराठी गौरव दिन आणि या गौरव दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला मग आज कॉलेजमध्ये काय कार्यक्रम आहे जरूर पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरंच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहे. आपल्या मातृभाषेचा गौरव आणि कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन या दुहेरी हेतूंनी आज आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करत आहोत. मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी आमची. असा मराठीचा गोडवा गाण्यासाठी मी आमंत्रित करते आमच्या विद्यार्थिनींना. ज्येष्ठ प्रसिद्ध कवी सुरेश भट यांची लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही कविता सादर करून सर्व मराठी रसिकांचे, मान्यवरांचे स्वागत करावे ही विनंती.
व्यासपीठावरील मान्यवर मंडळी, गुरुजन वर्ग आणि माझ्या मैत्रिणी, सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्ध मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. म्हणून कुसुमाग्रज हे नाव वापरले. कुसुमाग्रज यांनी आपल्या आत्मनिष्ठ प्रतिभेने आणि समाजनिष्ठ भावस्पर्शी लेखणीने जागतिक दर्जाचे लेखन केले. मराठी ही सर्वात सुंदर भाषा असून भारतातील अधिकृत 22 भाषांपैकी एक भाषा आहे. मराठी भाषा जागतिक लोकसंख्येत सर्वाधिक बोलली जाणारी 15वी तर भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी तिसरी भाषा आहे. महाराष्ट्र तसेच गोवा या राज्याची मराठी ही अधिकृत राजभाषा आहे.
आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक, कविता इत्यादीचे कौशल्य लेखन केले. त्याचे नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. तसेच विशाखा हा काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील त्यांचे उत्कृष्ट कार्य व आधुनिक मराठी काव्याचे कायमचे भूषण ठरले आहे. त्यांनी मराठी भाषा
माझ्या मराठी गोड व वाणी, मराठी भाषा माझी महाराष्ट्र राणी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करत आहोत. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा हा जन्मदिवस आहे. कुसुमाग्रज हे मराठी भाषेतील प्रसिद्ध कवी, नाटककार, निबंधकार आणि लेखक होते. त्यांनी अनेक मराठी सरस कथा, कादंबऱ्या, नाटके, कविता, निबंध इत्यादी लेखन केले. कवी कुसुमाग्रज हे जनमानसातले कवी होते. त्यांचे वर्णन सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न असे केले आहे. त्यांचे
व्यासपीठ आणि तुम्ही सर्व विद्यार्थिनी, आज खरं तर दुग्ध शर्करा योग असं म्हणावं लागेल. आज आहे राजभाषा दिन आणि त्याचबरोबर आपण ठेवलेला आहे तो ट्रॅडिशनल डे. ट्रॅडिशनल डे म्हणजेच प्राचीन किंवा परंपरा जपणारा हा दिवस. म्हणजे पहा, आपली भारतीय संस्कृती जी आहे ती किती महान आहे. राजभाषा दिन, भाषा आणि संस्कृती याचा अतिशय जवळचा संबंध आहे. आणि त्याचबरोबर पेहरावाला, म्हणजे संस्कृती म्हणजे वेशभूषा, केशभूषा, पेहराव, आचार, विचार आणि त्याचबरोबर भाषा सुद्धा येते. म्हणजे अशा पद्धतीनं हा दुग्ध शर्करा योग असंही बोललेलं आहे. संस्कृतीचं संवर्धन करणं म्हणतो ना, ते हेच आहे. तर अशा पद्धतीनं भाषेबरोबरच आपण आपल्या संस्कृतीचं सुद्धा संवर्धन एक प्रकारे करत आहे. आणि जणू तुमचा असलेला ट्रॅडिशनल डे म्हणजे भाषेला दिलेली एक सलामीच आहे. तर अशा अर्थानं आज आपण दोन्ही डे एकत्रित साजरे करत आहोत. तुमची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की ट्रॅडिशनल डे आपला घ्यायचा आहे, पण काही कारणास्तव आपल्याला घेता आला नाही. कारण 12वीचे पेपर होते, त्यामुळे तो डे शक्य नव्हतं, तर तो डे आपण आज साजरा करत आहोत आणि त्याचबरोबर राजभाषा हा दिन. आता खरं सांगायचं म्हणजे 27 फेब्रुवारी मराठी गौरव भाषा दिन आहे. आता मराठी गौरव भाषा दिन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते कवी कुसुमाग्रज. कवी कुसुमाग्रज हे मराठी साहित्यातील अढळ असा एक तारा आहे. त्यांनी या मराठी साहित्याला एका उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच पहा, एखाद्या कवीचा जन्मदिवस हा मराठी गौरव भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. याहून मोठं दुसरं काय आहे? काहीच नाही आहे. तर अशा पद्धतीनं हे जे कवी कुसुमाग्रज आहे यांचं बालपण कसं होतं, तर असं सांगता येईल यांच्या बालपणाबाबत. त्यांचं पाळण्यातलं नाव होतं हे गजानन. पहा, त्यांचं नाव पाळण्यातील गजानन नाव होतं. गजानन हे नाव होतं, पण जेव्हा ते 5 वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या चुलत नात्यामध्ये विष्णू शिरवाडकर यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या पत्नीने यांना दत्तक म्हणून घेतलं आणि यांना नाव दिलं विष्णू. त्यामुळे विष्णू वामन शिरवाडकर झाले. आणि हे कविता लिहायला लागले आणि कविता लिहित असताना ते त्यांचे जे भाऊ होते केशव आणि बहीण होती कुसुम, यांच्या नावाने ते कविता लिहायच्या. मग केशवाग्रज, कुसुमाग्रज या नावाने ते कविता लिहित होते. आणि बऱ्याच कविता मग त्या अशा पद्धतीने मासिकमध्ये यायच्या, छापून यायच्या, परंतु त्यांना कुठे प्रसिद्धी मिळाली नव्हती. पण एक कविता त्यांनी अशी लिहिली आणि त्या कवितेनं त्यांना एका मोठ्या पदावर नेऊन ठेवलं. आणि ती कविता होती चला खेळायला जाऊया. आणि त्या कवितेखाली त्यांनी नाव लिहिलं होतं कुसुमाग्रज. तेव्हापासून या कवीला काय नाव मिळालं? कुसुमाग्रज हे नाव मिळालं. आता त्यांचं बालपण जर पाहिलं तर असं सांगता येईल, त्यांना क्रिकेटची खूप आवड होती, अभिनयाची आवड होती, बासुरी तर अतिशय छान पद्धतीनं ते वाजवायचे. आणि अजून त्यांचं एक स्वप्न होतं, ते स्वप्न म्हणजे कोणतं? मराठी चित्रपट सृष्टीत त्यांना काम करायचं होतं. मुंबई स्टुडिओमध्ये बऱ्याच ठिकाणी जाऊन त्यांनी ऑडिशन दिली, पण नीतीला हे काही मान्य नव्हतं आणि नीतीला त्यांना कवीच बनवायचं होतं. आणि असा हा थोर कवी आपणाला लाभला. आणि म्हणूनच त्यांच्या जन्मदिवशीच आपण मराठी गौरव भाषा दिन हा साजरा करतो. त्यांच्या कविता किती अजरामर आहेत. त्यांचा काव्यसंग्रह विशाखा प्रसिद्ध झालेला आहे मोठा अगदी. त्यांच्या कविता पाहिल्या तर अगदी मनाला स्पर्शून जातात अशा कविता आहेत. काढ सखे तुझे गळ्यातील चांदण्यांचे हात, मोडून पडला संसार तर मोडला नाही कणा, गुरुजी पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणून. म्हणजे कितीतरी अशा कविता, अजरामर अशा कविता झालेल्या आहेत. अगदी मनाला त्या स्पर्शून जातात. त्यांच्या वैयक्तिक जीवनाच्या बाबतीत जर पाहिलं तर त्यांची एक मैत्रीण होती गंगूबाई नावाची. विचारांची देवाणघेवाण व्हायची, सल्लामसलत व्हायची त्यांची. आणि एक दिवस असं झालं की गंगूबाई नावाची स्त्री आहे, त्यांनी या कुसुमाग्रजांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये ते काय बोललेले आहे, मला चित्रपट सृष्टीतील एक स्थळ आलेलं आहे आणि त्याची तुम्ही विचारपूस करावी, चौकशी करावी. कुसुमाग्रज म्हणजे बरं ठीक आहे. आणि त्यांनी परत त्यांना पत्र लिहिलं, तुम्ही जे सांगितलेले जे स्थळ आहे ते मला योग्य असं वाटत नाही, मी त्याची चौकशी केली, शहानिशा केलेली आहे, पण मी तुम्हाला एक दुसरं स्थळ सुचवत आहे, पहा तुम्हाला ते कसं वाटतंय पहा आणि त्याच्याबद्दल तुमचं मत अवश्य मला सांगा. आणि ते स्थळ आहे, स्वतःचं खाली नाव लिहितात वि वा शिरवाडकर. ते स्थळ कोण आहे तर मीच आहे. म्हणजे स्वतःसाठी त्यांनी अशा पद्धतीनं ते प्रपोज केलं होतं. म्हणजे पहा, त्यांचे छोटे छोटे किस्से जे आहेत ना ते अगदी मनाला किती भावतात. म्हणजे कवी कलागुण संपन्न असे हे कवी आहेत. आणि याच कवीला स्मृतीला एक आदरांजली या उद्देशानं मराठी भाषा जो आहे त्याला एक सलामी म्हणा ही कविता एक छोटीशी लिहिलेली आहे, गौरव मराठीचा. आमुची माय मराठी इथल्या कणाकणात वसते, आमुची माय मराठी इथल्या कणाकणात वसते, ठेवा लौकिक मायेचा बोली भाषा आमची सांगते, ठेवा लौकिक मायेचा बोली भाषा आमची सांगते, स्वर यमक शृंगारात गीत लावण्य बोलते, काव्य गझल पोवाड्यात जागर मराठीचा करते, झेंडा मराठी भाषेचा मानाचा शिरपेचात रोवते, सन्मान मोठा भाग्याचा वसुंधरा भाषेत फुलते, ठेवा निर्मळ संस्कृतीचा वेदशास्त्र वदते, साहित्यिक विचारांची नांदी नसा नसात इथे भिनते, नागरिक माय मराठीचा स्वर्ग सुख परिलाभते, उज्ज्वल यशाचे गुपित आज तुम्हा समोर खोलते, मातृभूमीत इथल्या जन्मता सदैव ताट मानेने चालते, साधू संतांच्या पदस्पर्शाने अवनी आज फुलते, भारतभूमी माता आनंदात सखये डोलते, आनंदात सखये डोलते, आमची माय मराठी इथल्या कणाकणात वसते, इथल्या कणाकणात वसते.
आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा जो दर्जा मिळालेला आहे, हा तिचा जो प्रवास आहे मराठी भाषेचा अभिजात दर्जा, हा प्राचीन काळापासूनच आपली मराठी भाषा ही समृद्ध आहे. मात्र तिला अभिजात मराठी भाषेचा किंवा कायद्यामध्ये आपली राजभाषा म्हणून मान्यता मिळाली नव्हती. यासाठी विष्णू वामन शिरवाडकर यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. म्हणून त्यांचा जो जन्मदिवस आहे हा त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केलेला आहे. त्यांनी आपल्या ह्याच्यातून काव्यातून, साहित्यातून मराठी भाषा राजभाषा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र राजदरबारी माझी ही मराठी भाषा फाटक्या तुटक्या कपड्यावरती उभी असते अशी खंत त्यांनी व्यक्त केलेली होती. त्याचप्रमाणे सुरेश भट यांनी माझी म्हणजे स्फुरतो मराठी, माझ्या नसानसात वाहते मराठी अशा प्रकारच्या मराठी भाषेचा गौरव केलेला आहे. आणि या मराठी भाषेचा गौरव दिन म्हणून आज आपण 27 फेब्रुवारी हा दिवस साजरा करतो. तर मराठी भाषा ही समृद्ध आहे. संत ज्ञानेश्वरांनी म्हणजे देवगिरीचं यादवांचं राज्य होतं, त्या कालखंडामध्ये मराठी भाषेची समृद्धता अधिक वाढलेली आहे. त्या कालखंडामध्ये संतांनी माईंभक्त यांनी लीलाचरित्र हा ग्रंथ लिहिलेला आहे. तो समृद्ध असा हा मराठीतील ग्रंथ आहे. त्यानंतर सर्वात ज्ञानेश्वरी हा जो ग्रंथ लिहिलेला आहे संत ज्ञानेश्वरांनी, तो देखील मराठी भाषेतील म्हणजे त्या ग्रंथ ज्ञानेश्वरांनी सांगितलं की अमृतातही पैजा जिंके मराठी माझी, म्हणजे मराठी ही अमृतापेक्षा सुद्धा श्रेष्ठ, म्हणजे अमृत जेवढं श्रेष्ठ आहे तेवढीच ही माझी मराठी भाषा श्रेष्ठ आहे असं मराठी भाषेबद्दल सांगितलेलं आहे. त्यामुळं आपण आपल्या इतर राज्यांनी म्हणजे तेलुगू, तमिळ या राज्यांनी काय केलेलं होतं, राजभाषेचा गौरव त्या त्या भाषांना दिलेला होता. मात्र महाराष्ट्र राज्यानं मराठी ही भाषा राजभाषा म्हणून स्वीकारलेली नव्हती. त्यासाठी इंग्रजीची मदत म्हणजे इंग्रजी, हिंदी, संस्कृत या भाषेमुळं मराठी भाषा झाकोळली गेलेली होती. मात्र आता तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि आपण स्वतः ही मराठी भाषा समृद्ध करणं गरजेचं आहे.
वि. वा. शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांची जयंती आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. 12 मार्च 1912ला कुसुमाग्रज यांचा जन्म झाला आणि 10 मार्च 1999ला त्यांचं निधन झालं. एवढ्या आयुष्यामध्ये त्यांनी मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी प्रचंड योगदान दिलेलं आहे. तुम्ही नटसम्राट चित्रपट बघितला असेल, बघितला आहे का? हां, या नटसम्राट चित्रपटाचं जे लेखन आहे ते कुसुमाग्रज यांनी केलेलं आहे. त्यानंतर कणा नावाची जी कविता आहे महापुरामुळे एखाद्या विद्यार्थ्याच्या आयुष्याची ससे होरपळ होते आणि तो प्रेरणा घेण्यासाठी आपल्या शिक्षकांच्याकडे जातो आणि शिक्षकांना फक्त एकच सांगतो की मला पैसे देऊ नका, मला कुठलीही मदत देऊ नका, फक्त माझ्या पाठीवर हात ठेवा आणि मला लढ म्हणा. म्हणजे ही प्रेरणा घेण्यासाठी एक विद्यार्थी आपल्या शिक्षकाकडे जातो, याचं चित्रण कणा या कवितेतून त्यांनी मांडलेलं आहे. असे अनेक अजरामर नाटकं, कथा, कविता, अनेक अभिनयाच्या माध्यमातून त्यांनी ही मराठी भाषा समृद्ध केलेली आहे. मराठी साहित्य अकादमीचा त्यांना 1974ला पुरस्कार मिळाला. 1987मध्ये खांडेकरांच्या नंतरचा दुसरा ज्ञानपीठ पुरस्कार कुसुमाग्रजांना मिळालेला आहे. आणि म्हणून मग त्यांचं निधन झाल्यानंतर राज्य शासनाला प्रस्ताव देण्यात आला की त्यांची जयंती आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरी करूया. आणि मग तिथून पुढं प्रघात झाला की त्यांचा जन्मदिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. तर इतक्या या.
मराठी राजभाषा दिनाच्या, मराठी गौरव दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. सर्वांनी वेळेत येऊन हा कार्यक्रम सुरू केला त्याच्याबद्दल सर्वांना सर्वप्रथम सर्वांचा धन्यवाद. सर्व आपल्या शिक्षकांनी मराठी भाषेची महती किंवा मराठी राजभाषा गौरव दिन कशा पद्धतीने साजरा केला जातो, कधीपासून साजरा केला जातो आणि यात असलेलं वि. वा. शिरवाडकरांचं योगदान याच्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. सर्व अगदी सण सणावळीसहित सर्वांनी सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल आता जास्त काही सांगण्यासारखं राहिलेलं नाही. आणि आता आपल्या ज्या सूत्रसंचालिका आहेत त्यांनी सांगितलं की आता मनाचा ठाव घेणारे त्यांना भाषण मला दिलेलं आहे. त्यांनी असा शब्द, त्यांनी एक बोजड शब्द वापरलेला आहे, मनाचा ठाव घेणारं. त्यासाठी आता मला थोडीशी जबाबदारी आली, आता मनाचा ठाव घेणारं भाषण मला करायचं आहे. ठीक आहे. तर मराठी राजभाषा दिन हा आपण साजरा करतो. आता फलकावर सुद्धा लिहिलेलं आहे, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आता लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, आपण बोलतो का मराठी? आपण पूर्णपणे घरात, दारात, समाजात, परिसरात वावरत असताना मराठी बरोबरच कोणकोणत्या आणखीन भाषांचा आपण वापर करतोय? हिंदी, इंग्रजी भाषा आपण वापरतोय. सहज परवा पुण्यातल्या मित्राबरोबर चर्चा झाली. दोन मैत्रिणी निघाल्या होत्या बाजारात भाजी आणण्यासाठी किंवा किराणा माल घेण्यासाठी. त्यांना आणखीन दोघी जणी भेटल्या आणि त्यांच्यात संवाद चालू झाला. संवाद चालू झाला. आता पुण्यात आहोत. पुणे कुठं आहे? महाराष्ट्रात आहे. आणि महाराष्ट्रातल्या ह्या पुण्यात संवाद चालू झाला हिंदीत.
आप क्या लेने वाले हो? महंगाई इतनी बढ़ गई. हा संवाद असाच पुढं पुढं चालत राहिला आणि थोड्या वेळानंतर ज्यावेळी तिथं त्या बाजारापर्यंत त्या पोचल्या आणि तिथं पोचल्यानंतर त्यांनी त्यांची नावं विचारली. मग त्या दोन मैत्रिणींना माहिती झाली की ह्या पण मग आपल्याच राज्यात राहून आपलीच भाषा आपण विसरत चाललोय, ते आपल्याला ह्या गौरव दिनाच्या निमित्तानं मला सुचवावंसं वाटतं. त्यानंतर 150 वर्ष आपल्यावर इंग्रजांनी राज्य केलं.
व्यक्त करते आणि उपस्थित सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.